नमस्कार, मायाज होम रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे फ्राय कलेजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता मी सांगत आहे. हे बघा, ही अर्धा किलो कलेजी मी आणलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण गॅस पेटू आणि गॅसवर कुकर ठेवू आणि कुकरमध्ये ही कलेजी, धुतलेली कलेजी 2-3 पाण्यामध्ये मी धुतलेली आहे आणि ही कलेजी आपण आता कुकरमध्ये टाकू. आणि त्याच्यात थोडी हळद टाकू. हे बघा, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे असं हलवून घेऊ. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवू आणि आता याला अंगचं पाणी सुटेल, कलेजीला स्वतःचं अंगचं पाणी सुटेल. ते पाणी आटूपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि मग दुसरं पाणी टाकणार आहे. पहिले हे पाणी आटू द्यायचं. आता हे बघा, याच्यावर मी झाकण ठेवत आहे. आता बघ, पाणी आटूपर्यंत 5-10 मिनटं ठेवायचं. ते जाता येता लक्ष द्यायचं, पाणी लवकर आटतं त्याचं पाणी. आता हे मी मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटांनी आपण बघू त्याच्याकडे. हे बघा, आता 2-3 मिनटं झालेले आहेत. असं पाणी, अंगचं पाणी सुटलेलं आहे कलेजीला. हे बघा, हे अंगचं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आटू द्यायचं आणि हे आटल्यानंतर गरम पाणी टाकायचं. हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवर ठेवायचा. आणि त्याच्यासाठी लागणारं गरम पाणी मी इकडं सेपरेट पातेल्यात गरम करत आहे. गरम पाणी आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे आणि गॅसवर ठेवून, झाकण ठेवून इकडं तिकडं फिरायचं नाही आहे, तिथंच थांबायचं. पण झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि ते नाहीतर ते जळतं. आपल्याला असं वाटतं की अजून त्याच्यात भरपूर पाणी आहे, तर दुर्लक्ष होईल, म्हणून आपण गॅस किचनमध्येच थांबायचं आणि असं बघत राहायचं. पाणी सुटलेलं आहे थोडंसं, आता त्याच्यातलं पूर्ण पाणी आटूपर्यंत आपण थांबायचं. आता आपण झाकण काढून बघू. तडतड तडतड आवाज होत होता. मी गॅसजवळच थांबले होते, मी तिथून गेले नाहीये कुठं. हे बघा, आता याच्यातलं पाणी आटलेलं आहे. अंगचं पहिलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता हे इकडं पाणी मी गरम केलेलं आहे ना, हे पाणी आपण घ्यायचं. हे हे एक ग्लास आहे, गरम आहे, ग्लासाने चटका बसेल असं ओतायचं. एक ग्लास पाणी ओतलेले आहे, अजून थोडंसं अर्धा ओतते.
हे बघा, अर्धा ओतलंय. आता याला 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता कुकरला झाकण लावून टाकायचं आणि 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता आपण कुकरला कलेजी लावलेली आहे, 5-6 शिट्ट्या होऊ देणार आहोत आणि तोपर्यंत मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, एक कांदा कापलेला आहे, हा बाजूला मी कापून ठेवलेला आहे. 5-6 अद्रकचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत, 20 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक छोटा चमचा धने पावडर आहे आणि गरम मसाला पावडर आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, 2 टोमॅटो आहेत ते कापलेले आहेत आणि ही कोथिंबीर आहे. आता आपल्याला मिक्सरला हे सगळं बारीक करायचे. तिखट मी टाकत नाहीये, फक्त अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक करून घेते. त्याच्यात धने पावडरचं गरम मसाला पावडर पण ॲड करते, फक्त हे तिखट ॲड करत नाहीये. लाल तिखट मी इथं ठेवलेले, लाल तिखट नंतर टाकते. हे आता आधी बारीक करून घेते. हे बघा, बारीक झालेले आहे असं. बघा, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे अशी झालेली आहे. आता ही आपण ठेवू. आता तोपर्यंत शिट्ट्या होतात, 5-6 शिट्ट्या होऊ देऊ. हे बघा, आपण मिक्सरमध्ये हा मसाला अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली. आता ही आपण ताटामध्ये काढू. सगळे काढून घ्यायचं असं. आता हे घेतले, सगळं काढून घेतल्यानंतर आता ही पेस्ट आहे, हे लाल तिखट आहे, हा कांदा आहे. याला कलेजीला 5-6 शिट्ट्या झालेल्या आहेत. 10 मिनिटं तरी मी ठेवलं असेल मीडियम फ्लेमवर. आता आपण गॅस बंद करू आणि कलेजी शिजली का नाही ती बघू. इकडं गॅसवर कढई ठेवू फोडणी घालायला. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकू कढईमध्ये.
2 चमचे कमी पडतंय, मी 3 चमचे टाकते. हे 3 चमचे आपण तेल टाकू. तेल गरम होऊ देऊ आता आपण. आता कलेजी तोपर्यंत ते गरम होईपर्यंत आपण कलेजी शिजली का नाही ते बघू. मीडियम फ्लेमवर मी कुकर ठेवलेलं होतं, 10 मिनटं ठेवलं होतं. 6-7 शिट्ट्या झालेल्या आहे. आपल्याला जर खूप वेळ असेल स्वयंपाकाला तर कुकर थंड झाल्यानंतर जर उघडलं तरी चालतंय, पण आता मला फोडणी द्यायची, अर्जंट व्हिडिओ काढत आहे म्हणून मी लगेच कुकर उघडलेलं आहे. आता हे बघा, हे बघा, हे थोडंसं अर्धा ग्लास पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे पाणी आपण सूप आहे, हे कलेजीचं सूप आहे, हे खूप चांगलं असतं, रक्त वाढतं कलेजीनी आणि ही कलेजी खाणं खूप चांगलं असतं. रक्तवाढीसाठी डॉक्टर खायला लावतात. आता मी एक पीस घेऊन बघते शिजला का नाही बघायला. हे बघा शिजला, हे बघा तुकडा पडला, शिजला. हे शिजलं, 6-7 शिट्ट्या झाल्या होत्या आणि किती आपण 10 मिनटं ठेवलेलं होतं. आता इकडं हे असंच राहू द्या. आता इकडं आपण हा कांदा टाकायचा. एक कांदा कापला होता, कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे कांदा, हे बघा लाल झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय टाकू, हे अद्रक लसूण कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट टाकू. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे. हे असं हलवून घेऊ. हां, हे तिखट टाकू. आता हे मसाला आपण हे टाकलेला आहे ना, याचा वास खूप छान येतोय बघा. अद्रक लसणाचा पेस्टचा वास खूप छान येतोय. आता हे बघा, हे बघा अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, टोमॅटो आणि लाल तिखट टाकलेलं आहे कढईमध्ये, तेलामध्ये. कांदा पण टाकलेला आहे, कांदा पहिलाच टाकला होता. हे चांगला मसाला आता हा आपण तळून घेतलेला आहे. हे बघा कसा खमंग झालेला आहे, किती छान वास येतोय. आता याच्यामध्ये काय करायचं, ही कलेजी पाणी आहे, हे सूप आहे ना, पाणी नाही म्हणता येत, हे सूप आहे कलेजीचं. हे सूप सकट आपण टाकून द्यायचं.
आणि हे मिक्सरमध्ये थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट काढली होती, त्याच्यात थोडी उरली होती, त्याच्यात थोडं पाणी टाकून हे पण मी त्याच्यात टाकत आहे. आता कोणाला पाहिजे असेल ना तर पातळ पाहिजे असेल तर पातळ पण करू शकतात, पण आपल्याला ही फ्राय कलेजी करायची आहे. तर ही आता दमावर हे आटायला ठेवायचं. मीठ बघायचं, मिठाची चव, मीठ वगैरे बरोबर आहे, कमी असलं तर थोडं टाकायचं. आता हे आपण आटायला ठेवू. हे बघा, हे मीडियम फ्लेमवर ठेवलं होतं. आता ही कलेजी एकदम फ्राय झालेली आहे. ज्यांना पाणी पाहिजे असेल, थोडंसं लिक्विड पाहिजे असेल तर ठेवू शकतात, पण मी फ्राय कलेजी करत आहे. वास खूप छान सुटलेला आहे. बघा हा मसाला किती छान एकदम मस्त झालेली आहे, चवदार. हां, आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा रीतीने बघा फ्राय कलेजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते आणि खूप छान आपण आवडीने खाऊ शकतो. आपण ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकतो. आणि ही खाल्ल्यानंतर रक्त वाढतं, तर ज्यांचं रक्त कमी असेल त्यांनी ही जरूर खावी. आता ही मी शिजवताना 5-6 शिट्ट्या दिलेल्या आहेत. कधी कधी शिजत नाही तर आपण उघडून बघायचं आणि जर शिजली नसेल तर आणखी 2-4 शिट्ट्या द्यायच्या. तेवढं केलं की ती नीट शिजली तर एकदम छान लागते. अशा रीतीने ही तयार आहे. करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद.